Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
शेकापचे आमदार बाळाराम पाटील यांच्या 60व्या वाढदिवस निमित्त सोहळा आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहामध्ये संपन्न. वाढदिवस अभिचिंतन सोहळ्यानिमित्त सुप्रसिद्ध व्याख्याते नितीन बानगुडे पाटील यांचे व्याख्यान ठेवण्यात आले होते. या कार्यक्रमाला इंडिया आघाडी सर्व घटक पक्षाचे नेते उपस्थित होते. यावेळी आमदार जयंत पाटील, पनवेल इंडिया आघाडी अध्यक्ष बबनदादा पाटील, काँग्रेस रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत, शिवसेना जिल्हाध्यक्ष शिरीष घरत, काँग्रेस पनवेल जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील, अनेक मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी आमदार बाळाराम पाटील व त्यांचे सुपुत्र यांचा वाढदिवस एकाच दिवशी असल्याने दोघांचे औक्षण करण्यात आले. शेकापच्या व आघाडीच्या सर्व कार्यकर्ते उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या, तसेच व्याख्यानाचाही लाभ घेतला.
कारण आजच्या दिवशी बाळाराम पाटील साहेब यांचा सुपुत्र आदित्य या पृथ्वी तलावर अवतरला. त्या आदित्यचाही वाढदिवस आज. आदरणीय मनोहर भोईर साहेब यांचं आगमन झालेलं आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की आपण तुळशीचं रोपटं आणि सन्मान चिन्ह प्रदान केलं जात आहे. यानंतर आदरणीय अभ्यंकर सर, यानंतर आणखी एक माजी आमदार या ठिकाणी उपस्थित. खैरे यांचं स्वागत करावं. जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष सुरेश खैरे. यानंतर यांचं स्वागत नंदकिशोर भोईर.
मी आमंत्रित करतो, त्यांना विनंती करतो की आपण तो प्रोटोकॉल पूर्ण करावा आणि सर्व पाहुण्यांचं स्वागत.
माजी आमदार आदरणीय बाळाराम पाटील साहेब यांचा 60वा वाढदिवस आणि हा वाढदिवस पनवेल तालुका शेतकरी कामगार पक्ष, त्याचबरोबर पनवेल शहर शेतकरी कामगार पक्षाच्या विद्यमाने या ठिकाणी आपण साजरा करतोय.
पनवेल उरण महाविकास आघाडीच्या माध्यमातून आणि शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून आमच्या ज्या विविध अनुषंगिक संस्था आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही काम करत असताना निवडणुकीपेक्षा जनतेच्या कामाचा विचार आम्ही करतो. महाविकास आघाडी पनवेल उरणच्या क्षेत्रामध्ये काम करत असताना निवडणुकीचा कमी आणि जनतेवर जे नैनासारखं असेल, मुंबई ऊर्जासारखं मालंट असेल, सिडकोची जी आरेरावी असेल, पनवेल महानगरपालिकेचा मालमत्ता कराचा प्रश्न असेल, पनवेलकरांना न मिळणाऱ्या पाण्याचा प्रश्न असेल, अशा समाज उपयोगी प्रश्नांवर आम्ही जास्त काम करत असतो. राजकीय पक्षाच्या अजेंड्यावर निवडणुका ह्या असल्याच पाहिजेत, असणारच, पण त्याच्यापेक्षाही आम्ही ह्या प्रश्नांना आणि जनतेसाठी काही त्याच्यातनं रिलीफ देता येईल का याला जास्त महत्त्व देतो. निश्चितपणानं महाविकास आघाडीतील आमचे सारे झाडून सहकारी हजर होते. माझ्या समवेत विधिमंडळामध्ये काम करणारे माझे सारे सहकारी हजर होते आणि त्याचसोबत नितीन बामगुडे सरांनी जे व्याख्यान या ठिकाणी दिलं ते मला वाटतं भूतकाळ, वर्तमान आणि भविष्याचा वेध या तिन्ही गोष्टींचा वेध घेणारं होतं. निश्चितपणानं त्याचा फायदा या पनवेल उरणच्या परिसरातील कार्यकर्त्यांना होईल असा विश्वास मला व्यक्त करावासा.